इयत्ता तिसरी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे आम्ही असेही बोलतो. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न पहा. खालील लोकांशी किंवा लोकांविषयी बोलताना तुम्ही कोणते शब्द वापराल ते विचार करून लिहा. या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यातील पहिला भाग आहे व्यक्ती. व्यक्तीमध्ये आई, बाबा, शिक्षक, मैत्रिणीची आजी, शाळेतील शिपाई या व्यक्ती आहेत. पुढील रकाना आहे व्यक्तीशी बोलताना आणि शेवटचा रकाना आहे व्यक्तीविषयी बोलताना आपण कोणते शब्द वापराल ते या तक्त्यामध्ये लिहून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पहिली व्यक्ती आहे आई. आईशी बोलताना आपण कोणते शब्द वापरतो ते पहा. तू, तुला, तुझी. आणि आई या व्यक्तीविषयी इतरांशी बोलताना तिला, तिने हे शब्द वापरले जातात. पुढील व्यक्ती आहे बाबा. बाबा या व्यक्तीशी बोलताना आपण हे शब्द वापरतो: तुम्ही, तुम्हाला, तुमचा, तुमची. आणि बाबा या व्यक्तीविषयी बोलताना कोणते शब्द वापराल ते पहा. त्यांचा, त्यांना, ते, त्यांनी. पुढील व्यक्ती आहे शिक्षक. शिक्षक या व्यक्तीशी बोलताना तुम्ही, तुम्हाला, तुमचा, तुमची हे शब्द वापरले जातात. आणि शिक्षक या व्यक्तीविषयी बोलताना त्यांना, ते, त्यांनी, त्यांचा हे शब्द वापरले जातात. पुढील व्यक्ती आहे मैत्रिणीची आजी. या व्यक्तीशी बोलताना तुम्ही, तुम्हाला, तुमचा, तुमची हे शब्द वापरले जातात. मैत्रिणीची आजी या व्यक्तीविषयी बोलताना त्या, त्यांना, त्यांनी, त्यांची हे शब्द वापरले जातात. पुढील व्यक्ती आहे शाळेतील शिपाई. शाळेतील शिपाई या व्यक्तीशी बोलताना तुम्ही, तुम्हाला, तुमचा, तुमची हे शब्द वापरले जातात. आणि शाळेतील शिपाई या व्यक्तीविषयी बोलताना ते, त्यांना, त्यांनी, त्यांची हे शब्द वापरले जातात. बालमित्रांनो, या पाठामध्ये तू, मी, तुम्ही, आम्ही, तो, ते, त्या हे शब्द आलेले आहेत. या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. म्हणजेच बघा, नामाऐवजी जे शब्द वापरले जातात त्यांना सर्वनाम असे म्हणतात. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.